नमस्कार मित्रांनो, सर्वांचं पुन्हा एकदा हे आपल्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. मित्रांनो, पायचा एक नवीन अपडेट आलेला आहे इकोसिस्टीमबाबत आणि पायचं जे मेन नेट वॉलेट आहे ते ॲक्टिवेशनबाबत. आता या अपडेटबद्दल आपण अगोदरच एका व्हिडिओच्या माध्यमातून टोटल माहिती दिलीच होती, पण पुन्हा एकदा तुम्हाला माहिती सांगतो, म्हणजे तुम्हाला व्यवस्थित सर्व गोष्टी लक्षात येतील की हा अपडेट आपल्या फायद्याचा आहे का का नक्की कोणाच्या फायद्याचा आहे, त्याबाबत तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून व्यवस्थित माहिती मिळेल. चला तर मग वेळ न घालवता जाणून घेऊया या अपडेटबद्दल. पण त्याआधी मित्रांनो, तुम्ही जर या आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला आणि बेल आयकनचं बटन दाबायला अजिबात विसरू नका. मित्रांनो, हा अपडेट पायचं जी इकोसिस्टीम आहे आणि दुसरी गोष्ट म्हणजे पायचं जे मेन नेटचं वॉलेट आहे त्या ॲक्टिवेशनबाबत. आता मित्रांनो, बरीचशी अशी लोक आहेत जे pi coin माइन करत आहे त्यांचं KYC complete नाही किंवा त्यांचं मेन नेटचं जे वॉलेट आहे ते ॲक्टिवेट नाही. आता त्यांच्यासाठी हा अपडेट खूप फायद्याचा होऊ शकतो, कारण पायच्या इकोसिस्टीमवरती भरपूर असे प्रोजेक्ट येत आहेत आणि ते जे युजरचं म्हणजे ज्या लोकांचं मेन नेटचं वॉलेट ॲक्टिवेट नाही किंवा KYC complete नाही त्यांना अशा इकोसिस्टीमवरती जे प्रोजेक्ट येतात त्यामध्ये त्यांना भाग घेता येत नाही. हा अपडेट त्यांच्यासाठी खास आहे. आता जे लोक जुने आहेत किंवा ज्यांचं मेन नेटचं वॉलेट ॲक्टिवेट आहे, KYC complete आहे, ते डायरेक्टली पायच्या जी इकोसिस्टीमवरती कोणतेही नवीन प्रोजेक्ट येतात त्यावरती ते डायरेक्टली भाग घेऊ शकतात. फक्त हा अपडेट खास कोणासाठी आहे, ज्यांचं वॉलेट ॲक्टिवेट नाही, दुसरी गोष्ट म्हणजे KYC complete नाही, ते डायरेक्टली KYC complete होऊ शकते आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्यांचं मेन नेटचं वॉलेट आहे ॲक्टिवेट होऊ शकतं आणि ते लोक डायरेक्टली त्या पायच्या जी इकोसिस्टीमवरती नवीन प्रोजेक्ट येतात त्यावरती डायरेक्टली भाग घेऊ शकतात. जुनी तर लोक आहेत ज्यांचं KYC complete आहे किंवा मेन नेटचं वॉलेट कंप्लीट ॲक्टिवेट आहे ते तर भाग घेऊ शकतात. फक्त हा अपडेट खास कोणासाठी आहे, ज्यांचं वॉलेट ॲक्टिवेट नाही त्यांच्यासाठी हा खास अपडेट आहे. मित्रांनो, या अपडेटच्या मदतीने ते डायरेक्टली वॉलेट ॲक्टिवेट करू शकतात. आता वॉलेट ॲक्टिवेट कशा प्रकारे करू शकतात, बँक्साच्या मदतीने, बँक्सा काय पेमेंट गेटवे आहे त्यांच्या मदतीने ते KYC complete करू शकतात आणि मेन नेटचं जे वॉलेट आहे ते ॲक्टिवेट करू शकतात. पण मित्रांनो, एक गोष्ट इथं आहे की याचा फायदा जे आपलं मेन नेटचं जे मायग्रेशनचं कॉईन आहे ते येण्यासाठी होणार नाही. जे आता नवीन लोक समजा बँक्साच्या मदतीने KYC complete करतील किंवा मेन नेटचं वॉलेट ॲक्टिवेट करतील, त्यांचं जे मायग्रेटचं कॉईन आहे त्यांच्या वॉलेटमध्ये येण्यासाठी याचा काहीसुद्धा फायदा होणार नाही. त्यांना पुन्हा पायचं जे ॲप आहे त्यावरती KYC complete करावी लागणार आहे, मेन नेटच्या सर्व स्टेप कंप्लीट करावी लागणार आहे आणि नंतरच त्यांचं ते मायग्रेटचं कॉईन आहेत त्यांच्या पाय वॉलेटला येणार आहेत. मित्रांनो, हा अपडेट फक्त पायच्या जे इकोसिस्टीम आहे त्यामध्ये फक्त पार्टिसिपेट करण्यासाठी फक्त होणार आहे. मित्रांनो, समजले का? अशा प्रकारचा हा अपडेट आहे. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला तर आपल्या व्हिडिओला लाईक करायला आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.